लेक घेत असते. लग्न लागल्यावर निघून जात असताना बाप सगळ्याजवळ, ती मुलगी सगळ्याजवळ रडते दर्शन घेताना. लहान भावाजवळ रडल, सचिन ए किती कष्ट करतात बाबा आपले, बाबांना उलट बोलत जाऊ नको हा. लहान भावाजवळ रडल. लग्न समारंभाच्या त्या मंडपातून मुलगी जाताना मोठ्या भावाजवळ जास्त रडते. का? त्यावेळेला भाऊ विचारतो, अगं इशीची गाडी आहे, माडी इशीची आहे, नांदेडला बंगला, पावडेवाडीत बंगला, तुला बंगल्यातून बाहेर पडायची गरज नाही, एवढी का रडते? ते ताई म्हणते, मी तुझ्यासाठी नाही, माझ्यासाठी नाही रडत, मला किती दुःख झालं तरी चालन. आता वडिलानंतर घरात मोठा तूच आहे नाही का? 4 वर्षापूर्वी लग्न झालं तुझं, 1.5 वर्षात आमच्यातून वेगळं राहिला नांदेडला, 15 दिवस दवाखान्यात होते बाबा, एकही दिवस भेटायला आला नाही. नाही ताई, आता मी बोलल बाबांना व्यवस्थित. त्याच्यानंतर मुलगी आईच्या गळ्यात पडून रडते. आई किती बाबांना उलट बोलायची तू, तुमचं काही वाद झालं तर मी मिटवायचे. आणि सरते शेवटी मुलगी रडते ते आपल्या बापाच्या गळ्यात पडून. कन्या जब घर छोड़ते है ना तो बाप की भलाई चाहती है. अहो एखाद्या वेळेला बापाचं आणि पोराचं काही भांडण झालं, होतच असतात थोडंफार प्रपंच म्हणल्यावर. बापाला आणि आईला जर सगळ्यात जास्त दुःख कोणतं असेल, तुम्ही एखाद्या वेळेला भाकर मागं पुढं होऊ द्या, 12चं जेवण एकला येऊ द्या, काही राग येत नाही. पण आपलाच लेक आपल्या सुनाच्या समोर ज्या वेळेला बापाला उलट बोलतो त्याच्यासारखं दुःख बापाला कोणतं नसतं, कोणतं नसतं. ज्या वेळेला लेक असा बोलतो काहीतरी बोलल्यावर दुःख होतं तर बाप जेवत नाही दादा त्या दिवशी. आपण ज्याला एवढं लहानाचं मोठं केलं, बाप करी जोडी लेकराची ओढी, आपुली कुरवंडी करून या, आणि ते आपल्या सुनासमोर असं बोलतंय. 5-6 वाजले सायंकाळचे की बाप घराच्या बाहेर निघतो, एसटीत बसतो. बाप म्हणतो मित्राजवळ माझं दुःख सांगावं तर मित्र सगळ्या गावात करील. मग बापाला आपलं मन मोकळं करायची एकच जागा असते, ती म्हणजे आपली लेक. ती एसटी धरतो बापन जातो लेकीच्या गावला. अचानक बाबा आलेले पाहिले की ती घाबरते, बाबा हातपाय धुवा, जीव घातलं आणि एकांतात बापाला आतरून टाकलं आणि तिथं झोपा बाबा.
झोपा बाबा म्हणते तर बाप म्हणतो बसताय का रडता बाबा? आणि तुम्ही असं अचानक कसं काय आले? काय कमी केलं की मी लहानपणी तुम्हाला? काय झालं? तुझ्या भावानं असं असं बोलाव का मला? काय बोलला असेल ते सगळं आपल्या लेकीजवळ मांडते. हे बापाचं बापाचं मुलीवरचं, मुलीचं बापावरचं निस्वार्थ प्रेम असतं. आता ह्यांनी किती मोठा फोटो केलाय तो स्टेजवर पहा, त्याला सगळे हार, गुलाबाचा हार, किती मोठा फोटो करून घरात लावा, किती मोठा फोटो करून. ते असतानाच जे प्रेम, जे वजन, ते पुन्हा नाही येत. आता हे किती मोठे होऊ द्या, माधवराव जिल्हा अध्यक्ष असतील, शंकरराव गजाननराव त्यांचा व्यापार शेती उद्योगानं मोठे होतील. तुमचं आमचं सोडून द्या, स्वतः भगवान कृष्ण रडले आई वडिलाच्या आठवणीने, रामचंद्र प्रभू रडले आई वडिलाच्या आठवणीने. मंदाकिनी नदीजवळ भरत भेट कथा आहे का रामायणामध्ये? वशिष्ठजींनी सांगितलं, राजे दशरथ गेले, खाली पडले होते रामचंद्र. महाराज दशरथाच्या नाव कौशल्या मातेच्या आठवणीने. भगवान कृष्ण भागवतामध्ये ऐकतो आपण. भगवान श्रीकृष्ण परमात्मा राजे झाले, गड्यांनो राजा किरे झाला, झाले राजे. आणि काही दिवसाचा कालखंड गेला आणि देवकी मातेनं जेवायला वाढलं. देवकी माते, कन्हैया चलो भोजन करणे. भोजन करण्यासाठी आले, आचमन केलं भगवान कृष्णाने आणि जेवणाच्या ताटातले पदार्थ पाहिले, तर त्यात दही, दूध, तूप, लोणी, प्रत्येकाची एक एक वाटी पाहिली. जेवले नाही भगवान कृष्ण. भगवान कृष्णाने त्या वाटीला हात लावला, ताटाला दर्शन घेतलं आणि ताट असं बाजूला सारलं. ऐका भागवत, रामचंद्र रडले दशरथाच्या आठवणीने आणि भगवान कृष्ण रडले नंदबाबाच्या आठवणी. ते ताट बाजूला सारलं आणि आपल्या सिंहासनाजवळ आले. देवकी माता म्हणते, काय झाले कृष्णाला? उद्धवजी देखो ना, कृष्ण ने आज भोजन नहीं किया. देखता हूं मां. उद्धवजी आले तर आजपर्यंत उद्धवाने पाहिलं नव्हतं एवढं रडताना. घाबरले, पाठीमागून गेले ना, असा खांद्यावर हात टाकला. भगवंतांनी पाहिलं, उद्धव, हा महाराज, देवकी माँ ने कहा है आपने भोजन नहीं किया.
रडले भगवान कृष्ण. नहीं किया और नहीं करूंगा उद्धव, लेकिन क्यों? मैंने कितनी बार मां देवकी को कहा कि मेरे भोजन में गोरस मत रखना, म्हणजे दही दूध लोणी ठेवत जाऊ नको म्हणून. का? दही दूध लोणी पाहिलं की माझी बालपणीची माय यशोदा आणि नंद बाबाची आठवण येते. उद्धवा, तुला नाही कळायचं ते. अक्रूराला विचार. अक्रूरजी न्यायला आले होते, रथ सजला होता, गवळणी रथाला आडव्या पडत होत्या, पुढे अक्रूरजी होते, पाठीमाग बळीराम दादा आणि मी पाठीमाग. अजून दिसत ते दृश्य गोकुळातलं. आणि ज्या वेळेला आम्ही निघालो मुख्य प्रवेशद्वारावर एका खांबाला डोकं ठेवून नंद बाबा रडताना आम्ही पाहिले. त्यावेळेला मी बळीराम दादाला म्हटलं होतं, दादा बाबाकडे बघ. बळीराम दादा मी ज्या वेळेला नंद बाबाच्या दर्शनाला गेलो, उद्धवा, नंद बाबाने आम्हाला गळ्याला लावलं होतं, माझ्या गालावरून हात फिरवला होता, पटापट मुकी घेतले होते. कृष्ण, बळीराम, अरे बापाने मुलाला आशीर्वाद द्यायचा असतो, पण हा बाप तुम्हाला हात जोडतो. बाप या नात्यानं कधी मधी काही रागावून बोललो असेल, त्याचा राग मानून चालले का रे कृष्ण? तेवढ्यात कोपऱ्यातून आवाज आला होता, कन्हैया. देवकी मातेला पाहिल्यावर मी धावलो होतो. देवकी मातेनं गालावरून हात फिरवले होते, पटापट मुके घेतले होते. कृष्ण, काय तो आम्हाला सोडून चालला म्हणे. नयनीच्या उदकाने भिजली सारी धरणी, सगळी धरणी माता नाही डोळ्यातल्या पाण्याने अश्रून भिजली, तरी तू कुणाचं ऐकत नाही ना. हा नंद बाबा कधी रडताना पाहिलंय गोकुळाने? तो नंद बाबाचा आठवण तो ऐकत नाही ना. इथं यशोदेचं थोडंच ऐकणार आहे. यशोदेने असा पदर धरला होता आणि पदर पसरला होता. कृष्णा फार मोठा होशील नाही का? पण किती जरी मोठा झाला सुखाने राहा दादा. तुम्ही भाऊ भाऊ एकमेकाशी व्यवस्थित राहा. व आई वडिलाची काय अपेक्षा असते? आई वडिलाची एकच अपेक्षा असते, आमचे मुलं आमच्या समोर व्यवस्थित एकमेकाला बोलत हसत खेळत राहावे. दुसरी काय? सुखाने राहा, जिथं राहता येईल तिथं राहा. पण किती जरी मोठा झाला तरी लहानपणीची माय यशोदा आणि नंद बाबाला मात्र विसरू नको. आणि तुम्हाला तशी नाही ना आठवण आली, कमीत कमी दहीतून तूप लोणी पाहिल्यानंतर तरी हे यशोदेची आठवण येऊ द्यायचं. आज दही दूध लोणी पाहिलं आणि मला यशोदेची आठवण आली.
तिथे एक पत्र लिहिलंय भगवान कृष्णाने भागवतामध्ये नंद बाबांनी यशोदा मैयाला, सुनव कान मोर जसुमती मैया, यशोदा मैया, नंद बाबा तुम्हाला सोडल्यापासून काही कमी नाही, पण उठल्यापासून झोपेपर्यंत कानावर ललकार येतात राजाधिराज महाराज कृष्णचंद्र पधार म्हणून. पण तुम्हाला सोडल्यापासून जवळ घेऊन मेरा कन्हैया म्हणून पाठीहून हात फिरवणारे हात मात्र भेटले नाही. तसं आता हे माधवराव जिल्हाध्यक्ष आहेत, आणखीन त्यांची पुढं वाटचाल चांगली होईल. शंकरराव म्हणजे गजाननराव हे ह्यांच्या कारकिर्दीत मोठे होतील. लक्षाधीश माणसं यांचं दर्शन घेणारे भेटतील, मोठे होतील तर. पण जवळ घेऊन माझा माधव म्हणून, माझा गजानन म्हणून, माझी लेक म्हणून पाठीहून हात फिरवणारे बापूरावजीचे हात मात्र भेटू शकत नाही. कौन सी हे चीज जो यहाँ नहीं मिलते, सर्व मिळेल पण इथं आई वडिलाचं प्रेम मिळत नाही. ज्यांचे आई वडील वारले ते जाऊ द्या, ते दुर्भाग्यवान आहे. ज्यांचे अजून जिवंत आहे त्यांना हात जोडून विनंती आहे की आई वडिलाची काळजी घ्या. लंगडे असू द्या, तुमचे आई वडील बहिरे असू द्या, अरे आंधळे असू द्या, आंधळ्याच माई बापाने.